विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपाबाबत बैठका सुरू झाल्यात. mahayuti Eknath Shinde, devendra fadnavis आणि ajit pawar यांची जागा वाटपावर प्राथमिक चर्चा झाली आहे आणि लवकरच महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला जाईल. mahayuti जागा वाटपात भाजपा मोठ्या भावाच्या भूमिकेत असेल तर जिंकण्याची क्षमता असणाऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिलं जाईल असं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 75 ते 80 जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 60 ते 65 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर भाजपा 130 ते 135 जागांवर आणि इतर छोट्या मोठ्या मित्रपक्षांना 3 ते 5 जागा दिल्या जातील. शिंदे, अजितदादा आणि फडणवीस यांच्यात जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालाय. विद्यमान आमदार ज्या पक्षांचे आहेत त्यांना तो मतदारसंघ सुटण्याची शक्यता आहे, तर यातही काही जागांची अदलाबदल केली जाऊ शकते. मागच्या निवडणुकीच्या आकडेवारीनुसार भाजपनं 164 तर शिवसेनेनं 124 जागा लढवल्या होत्या आणि त्यामध्ये भाजपनं 105 जागा जिंकल्या तर शिवसेनेनं 56 जागा जिंकलेल्या. राष्ट्रवादी काँग्रेसनं 121 जागा लढवून त्यात 54 जागा जिंकलेल्या. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादीत आता फूट पडली आहे. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात 40हून अधिक आमदार mahayuti सहभागी झाले आहेत, तर अजित पवारांच्या नेतृत्वात देखील 40 आमदार सत्तेत आले. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीतील जागा वाटपात फेरबदल होतील.
किती कोण जागा लढेल, एक पाऊल ते मागे येतील, एक पाऊल आम्ही मागे येऊ, पण जिंकण्याकरता मेरिटवर लढू असा आमचा निर्णय झाला आहे. आता पक्ष म्हणून बोलावंच लागतं, मला एवढ्या जागा पाहिजे, तेवढ्या जागा पाहिजे, पण जेव्हा एका प्लॅटफॉर्मवर येऊ तो प्लॅटफॉर्म असेल जिंकण्याचा, mahayuti सरकार आणण्याचा, आणि महाराष्ट्रालाही ते अपेक्षित आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या विकासाकरता हे अपेक्षित आहे असं मला वाटतं.
विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री शिंदेंनी राज्यातील 70 ते 80 विधानसभा मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केलंय. या मतदारसंघांमध्ये लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानातून प्रत्येक लाभार्थी महिलेपर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम पक्षानं हाती घेतलाय. या मतदारसंघात शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता मुख्यमंत्री शिंदेंची लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं हमीपत्र घेऊन 10 लाडक्या बहिणींच्या घरी पोहोचेल. दररोज किमान 5 लाख आणि महिनाभरात 60 लाख लाडक्या बहिणींसोबत संपर्क साधण्याचा हेतू पक्षाचा आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत भाजपला 9, शिवसेनेला 7 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 1 जागा जिंकता आली. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा तीनही पक्षांचा प्रयत्न आहे आणि त्यातून भाजपाकडून ज्येष्ठ नेत्यांचे विभागवार संवाद दौरे, राष्ट्रवादीकडून जनसन्मान यात्रा आणि शिवसेनेकडून कुटुंब भेट अभियानावर जोर दिला जातोय. Bureau report, Lokmat.com.